आता आपण उन्हाळ्यामध्ये वजन कसं कमी करायचं त्यावरती बोलणार आहोत, कारण उन्हाळा ऋतू आपलं वजन कमी करण्यासाठी खरंच खूप फायदेशीर आहे. तर तो कसा, तर चला. मस्त असं काचेच्या भांड्यामध्ये ना घट्टसर दही लावलंय मी. तर इथं बघू शकता तुम्ही, एकदम असं चक्का दहीसारखं झालेलं आहे ना. तर गाईच्या दुधापासूनच हे दही मी काल लावलेलं होतं. सकाळी मी फ्रीजमध्ये ठेवलं आणि यातून काही दही घेते मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. त्याचं मला ताक बनवायचं आहे. तर उन्हाळ्यामध्ये मला आहे ना ताक खूप आवडतं प्यायला. ताक मी कसं बनवते तुम्हाला दाखवते. तर यामध्ये मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं, सैंधव मीठ, आणि त्यामध्ये नॉर्मल पाणी टाकलं. तुम्ही यामध्ये जिरा पावडर किंवा साखर पण टाकू शकता. तर मी प्लेन ताक बनवते. तर थोडंसं फिरवून घेतलं मिक्सरला, खूप छान लागतं हे ताक. आणि खूप जास्त घट्ट नाही बनवलं मी, मला असं पातळच आवडतं. दिवसभरातून माझे चार पाच ग्लास होतात <laughs> तर मी ताक पिते. तर खूप भारी झालं होतं. उन्हाळा आला की मला ताक प्यायला खूप आवडतं. ताक असो किंवा पाणी, आपण बसूनच प्यायचं, उभ्याने प्यायचं नाही. म्हणून मग मी हॉलमध्येच जाऊन सोफ्यावर बसले आणि टी व्ही बघता बघता मस्त थंडगार ताक पिलं. त्यानंतर आता मी माझा माठ काढलेला आहे धुवायला. मला आहे ना माठ भरून ठेवायचा आहे. तर सध्या तर आता उन्हाळा चालू झालेला आहे, प्रत्येकाच्याच घरामध्ये माठ भरला जातो. हिवाळ्यामध्ये आपण माठातलं पाणी नाही पित कारण खूप थंड असतं, पण उन्हाळा आला की आपल्याला थंडगार पाण्याची गरज असते. तर त्यासाठी आपण माठ ठेवायचा भरून. माझा हा लाल कलरचा माठ आहे ना, गेली दोन वर्षापासून मी हाच वापरते. माठ जुना झाला की पाणी ना जास्त थंड होत नाही, नवीन माठातलं पाणी ना पटकन थंड होतं. माठ घेताना शक्यतो काळ्या रंगाचाच घ्या तुम्ही, कारण त्यामधलं पाणी खूप छान मस्त थंडगार होतं. आता या माठाला मी ना ओला कपडा बांधते, एखादा टॉवेल किंवा सुती कॉटनचा कपडा आहे ना ओला करून बांधायचा. त्यामुळे माठात भरलेलं पाणी आहे ना ते जास्तीत जास्त थंड होतं. म्हणून मग मी एक टॉवेल ओला करून बांधलेला आहे आणि माठ आहे ना पाण्याने भरला. तर एकवाचच पाणी मी यामध्ये टाकलं आणि त्यावरती झाकण ठेवलं आहे. आता रात्रभर हे पाणी मस्त थंडगार होईल. बाहेरचा कपडा आहे ना सुकू द्यायचा नाही, सतत तो ओला करत राहायचा. तर त्यावरती पण मी आहे ना पाणी टाकलेलं आहे, म्हणजे टॉवेल आहे ना गार राहील. मस्त बाहेर ऊन पडलेलं आहे. माझ्या दरवाजासमोर आहे ना रुई आहे, तिथे आपोआप झालेली आहे ती रुई. पण चांगलं असतं, लक्ष्मी प्राप्तीसाठी बरेच जण लावतात ती रुई, पण ती आपोआप उगलेली आहे आणि माझ्या पूर्वेच्या दरवाजासमोर आलेली आहे, त्यामुळे ती माझ्यासाठी खूप अत्यंत शुभ ठरलेली आहे. फक्त त्याच्या खाली ना थोडी साफसफाई वगैरे करावी लागणार आहे, कारण ही जागा आहे ना सर्व पडीत आहे, एक सरकारी जागा आहे ती. तर <laughs> चला आता सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा. चला मस्त सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तसं रात्रीच व्हिडिओला सुरुवात केली मी, कारण रात्री मी पाण्याचा माठ भरून ठेवला होता.
तर खूप मस्त असं थंडगार पाणी झालेलं आहे माठातलं, कारण उन्हाळ्यामध्ये ना फ्रीजचं पाणी पिऊ नये, त्याने लठ्ठपणा वाढतो आपला. त्यामुळे माठातलंच पाणी प्यावं, ते आरोग्यासाठी चांगलं पण असतं. आणि माठातल्या पाण्याला ना एक वेगळ्याच प्रकारचा मातीचा सुगंध असतो ना, ते पाणी प्यायला पण खूप भारी वाटतं. एकवाचच पाणी मी माठामध्ये टाकते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंफार वजन कमी करण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे आणि मी काय काय करते उन्हाळ्यामध्ये ते पण सांगणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. सर्व काही किचनची क्लिनिंग साफसफाई तर माझी आवरलेली आहे. इथला मी टेबल काढून टाकला, कारण लाडू वगैरे करावे लागतात ना, त्यामुळे मग शेगडी, सिलेंडर, सर्व काही ड्रायफ्रूटचं साहित्य असं ठेवलेलं आहे. आणि आज मी ना नाश्ता बनवते राहुलसाठी, मला आणि मिस्टरांना उपवास आहे, त्यासाठी साबुदाणा टाकलेला आहे मी. पण इकडे मी ना या डब्यामध्ये एक पीठ चक्कीमधून दळून आणलेलं आहे, मल्टीग्रेन आटा म्हणतात ना ते पीठ. तरी हे ना अशा प्रकारे पूर्ण डब्बा भरलेला होता इथपर्यंत, पण मी ना रात्री यातलं अर्ध पीठ पूजाला दिलं, कारण तिच्यासाठी पण बनवलं मी आणि आमच्यासाठी बनवलं. तर यामध्ये मी अर्धा किलो नाचणी म्हणजे नागली, अर्धा किलो गहू, अर्धा किलो बाजरी, अर्धा किलो ज्वारी, पावशेर मका म्हणजे पाव किलो वाळलेला मका, पाव किलो सोयाबीन, शंभर ग्रॅम मखाना, हे सर्व काही टाकलं आहे यामध्ये. म्हणजे प्रोटीनयुक्त हे मी पीठ बनवलेलं आहे. तर हे असं प्रोटीनयुक्त आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर यापासून आपण खूप काही पदार्थ करू शकतो, जसं पराठे, थालीपीठ, धिरडे किंवा भाकरी भाजीसोबत खाण्यासाठी खूप काही करू शकतो. चला काय रे,
अगं ते अं, काळ्या मसाल्यासाठी ते खोबरं किसायचंय.
हां
ते अं, <clears throat> लगेच किसून आणू का?
आण ना मग, लागणार आहे ना थोड्या वेळाने,
ठीक आहे ठीक आहे. किती वेळात लागणार आहे तरी?
अर्धा तास थांब, मी तुला आधी पराठा करते मग खाऊन जाई. हां अर्धा पाऊण तास थांब. आता एका भांड्यामध्ये मी थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे. यामध्ये ना दोन चमचे रवा टाकायचा, जाड किंवा बारीक कोणताही रवा टाकू शकता. त्यानंतर दोन चमचे दही टाकायचं. तर दह्यामुळे ना पराठा खायला खूप खुसखुशीत होतो, छान लागतो चवीला पण. थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकली मी आणि त्यानंतर जिरा पावडर टाकली अर्धा चमचा, पाव चमचा हळद पावडर, थोडासा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही टाकू शकता. चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकायचं. मी सेंधव मीठ टाकलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी करून आहे ना हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व काही पिठाच्या गाठी मोडून घ्यायच्या. आता त्यामध्ये आपण कोणत्याही भाज्या टाकू शकतो. तर इथं मी एक कांदा आणि एक टोमॅटो कापून घेतला, त्यामध्ये थोडेफार फ्रेश मटार पण टाकले. यामध्ये तुम्ही शिमला, गाजर, बीट कोणतीही भाजी टाकू शकता. भाज्या थोड्याशा बारीक करून घ्यायच्या, सुरीने कापल्या तरी पण चालेल. मी आता चॉपर मशीनमध्येच टाकल्या आणि थोड्या बारीक करून घेतल्या.
तर सर्व भाज्या, कांदा, टोमॅटो यामध्ये टाकायचा आणि कोथिंबीर टाकली. यामध्ये तुम्ही तीळ किंवा ओवा पण टाकू शकता. आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि शेगडीवरती ना मी बाजूला पॅन तापत ठेवलेला होता, त्यावरती साजूक तूप टाकलं. मुलांसाठी करत असाल तर तेल न वापरता तुपाचाच वापर करा, म्हणजे चांगला होतो पराठा पण आणि खायलाही मस्त लागतो. आता यावरती थोडंसं पीठ टाकलं मी, चांगलं पसरवून घ्यायचं ते आणि कडेकडेने आणि वरती पण तूप सोडायचं आणि ह्या पराठा आहे ना पलटी करायचा आता. तर एकदम छान मस्त रंग आलेला आहे पराठ्याला. तर बघू शकता दोन्ही साईडीना छान अशा शेकून घ्यायच्या. रोज वेगवेगळ्या भाज्या टाकून सुद्धा तुम्ही हे पराठे करू शकता किंवा याची थालीपीठ, धिरडे बरेच काही पदार्थ बनवू शकता. तर चटणीसोबत, दह्यासोबत, सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकता किंवा नुसते जरी खाल्ले ना तरी पण छान लागतात. तर ह्या पिठाची तुम्ही भाकरी पण करू शकता, भाजीसोबत खाऊ शकता. वजन कमी करायचं असेल तर नक्की अशा प्रकारचा नाश्ता रोज खा. तर बघा खूप छान मस्त लागतात हे पराठे.
सध्या तर आमच्या सर्वांचंच वजन वाढलेलं आहे. पहिले आमचे जुने व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आलेल्या होत्या की ताई पहिले सर्वच जण बारीक होते, पण आता सर्वांच्या तब्येती वाढलेल्या आहेत. तर एवढ्यात आता लग्न पण होतं पूजाचं आणि लग्नामध्ये कसं एवढं लक्ष दिलं जात नाही आपल्या आहाराकडे, जे असेल ते आपण खातो, तर त्यामुळे पण आमचं वजन वाढलं. आणि हिवाळ्यामध्ये आपला जठराग्नी वाढलेला असतो, आपण दोन घास जास्त खातो, जास्त भूक लागते, त्यामुळे पण आपलं वजन हिवाळ्यामध्ये वाढून जातं. पण आता आम्ही सर्वच जण वजन कमी करू, कारण सध्या तरी आता आमचं घरात मसाल्याचं काम चालू आहे, मसाले बनवण्याचं, त्यामुळे सारखी धावपळ असते माझी. व्यायामाला मला वेळ भेट मिळत नाही, सारखं वरती खाली करावं लागतं, बाहेर जावं लागतं काही ना काही पदार्थ आणण्यासाठी. तर या सर्वांमध्ये माझा खूप व्यायाम होतो. पण सध्या आता माझं वजन तरी वाढलेलंच आहे, मला हे कमी करायचं आहे, म्हणून मग मी मस्त माझ्यासाठी मल्टीग्रेन आटा पीठ तयार करून घेतलेलं आहे. सर्वांसाठीच केलेलं आहे, असं नाही का मीच खाणार, पूजालाही दिलं. तर बघू आता या उन्हाळ्यात तरी मला थोडंसं बारीक व्हायचं आहे, पोटाचा घेर थोडा कमी करायचा आहे. आणि सतत जर आपण कामात व्यस्त असलो ना, बिझी असलो ना, तर खरंच आपलं वजन कमी होतं. बाहेर सकाळपासूनच उन्हाची कडक ताप पडते, उन्हाळा ऋतू चालू झालेला आहे ना. वर्षातले तीन ऋतू, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा. सर्वांनाच उन्हाळा आवडतो असं नाही, मला स्वतःला सुद्धा उन्हाळा एवढा आवडत नाही. मला आहे ना पावसाळा आवडतो, कारण पावसाळ्यामध्ये सारखी पावसाची रिमझिम असते, सगळीकडे हिरवगार दिसतं आणि त्यामुळे फ्रेश वाटतं. हिवाळ्यामध्ये पण गारगार मस्त थंडी असते आणि थंडीमध्ये पण छान वाटतं. पण उन्हाळ्यामध्ये ना वातावरण गरमीचं होतं, बाहेर गेल्यानंतर ऊन लागतं, घरात आल्यानंतर शरीरातून घाम बाहेर येतो, सारखं पाणी प्यावंसं वाटतं. तर बऱ्याच जणांना उन्हाळा आवडत नसेल, पण ऋतू सर्वच आपल्या आरोग्यासाठी चांगलेच असतात. चला आता आपण उन्हाळ्यामध्ये वजन कसं कमी करायचं त्यावरती बोलणार आहोत, कारण उन्हाळा ऋतू आपलं वजन कमी करण्यासाठी खरंच खूप फायदेशीर आहे. तर तो कसा, तर चला पहिले तर आपण उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी पितो, पण पाणी किती प्यावं, कसं प्यावं ते पण आपल्याला माहीत असलं पाहिजे. शक्यतो पाणी माठातलंच प्यायचं. थंडगार माठातलं पाणी पिल्यामुळे ना तुमचं वजन वाढणार नाही. पण तुम्ही जर फ्रीजचं पाणी पित असाल तर त्याने तुमचं वजन नक्कीच वाढू शकतं, कारण फ्रीजचं पाणी थंड असतं आणि आपली शरीरामध्ये पाणी गेल्यानंतरची चरबी असते ना ती अशी घट्ट होत होते, वितळत नाही लवकर, त्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं. आणि उन्हाळ्यामध्ये आपला आहार पण आपण हलका फुलका ठेवतो, कारण प्रत्येक ऋतूनुसार आपला आहार पण बदलत असतो. तसं उन्हाळ्यामध्ये पण आपण हलकं फुलकं जेवण करतो किंवा मग खूप कमी खातो. हे पण वजन कमी करण्यासाठी खरंच खूप चांगली गोष्ट आहे. तसंच आपण उन्हाळ्यामध्ये गरम चहा पिणं टाळतो. सरबत वगैरे तुम्ही घेता पण चहा पिणं एवढं पण चांगलं नसतं, पण बरेच जण चहा घेतात. आता चहा पिणं म्हणजे सर्वांना सवय असते, असं नाही की आपण एकाएकी चहा बंद करू शकत नाहीये. तुम्ही गुळाचा चहा घेऊ शकता साखरेऐवजी, किंवा कमी गोड घेऊ शकता, थोडासा घेऊ शकता, जास्त घ्यायचा तर अगदी थोडासा, पण एकाएकी आपण चहा नाही बंद करू शकत, कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण जेवण करताना चौरस आहार घेतो, म्हणजे सर्वच आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे. सुरुवातीला आपण गोड पदार्थ खाल्ला पाहिजे, कारण गोड पदार्थ खाल्ल्यामुळे आपलं जेवण आहे ना आपण कमी करतो. जर आपण शेवटी गोड पदार्थ खाल्ला तर आपलं जेवण वाढतं, पण जेव्हा आपण जेवण करतो थाळीमध्ये सर्वच पदार्थ असतात, तिखट गोड, तर आपण गोड पदार्थ पहिले खाल्ला पाहिजे. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की जेवताना पहिले गोड खायचं, नंतर तिखट खायचं, म्हणून तुम्हाला मी सांगते. तर शक्यतो गोड खाणं तर टाळाच, खायचं असलं तर थोडंफार खा. आता पहिले मी एक व्हिडिओ केलेला आहे वजन कसं कमी केलं मी त्यावरती. तर माझं वजन पहिले खूप होतं, जवळपास नव्वद किलो वजन होतं माझं, ऐंशी ते नव्वद किलोच्या आसपास होतं. मी ते कसं कव्हर केलं त्यावरती मी व्हिडिओ पण केलेला आहे, पण बऱ्याच ताईंनी बघितला नसेल तो, तर तोही बघा तुम्ही. त्यामध्ये पण मी सर्व काही डाएट वगैरे सांगितलेलं आहे, मी काय खात होते, काय करत होते. आता सध्या तर मला व्यायाम करायला वेळ नाही, पण तुम्हाला जर व्यायाम करायला वेळ असेल तर तुम्ही नक्कीच सकाळी पळायला जा, चालायला जा, योगा करा, घरात व्यायाम करा, तर करू शकता. आणि त्याचसोबत आपला डाएट, डाएट नाही म्हणत मी, कारण आपण डाएट करूच शकत नाहीये. हा, आपण पौष्टिक आहार घेऊ शकतो, हलका फुलका आहार घेऊ शकतो, जे आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे ते आपण खाऊ शकतो. डाएट तर करू करूच नका मी म्हणते, कारण डाएट आपण जीवनभर मरेपर्यंत नाही करू शकत, आयुष्यभर आपण डाएट नाही करू शकत. आपण आठ दिवस पंधरा दिवस डाएटिंग करतो किंवा दोन महिने तीन महिने सहा महिने डाएटिंग करू शकतो, या उपर आपण डाएटिंग करू शकत नाही. हेच खाऊ नका तेच खाऊ नका असं मी म्हणत नाही, तुम्ही सर्वच खा, कारण आपल्या थालीमध्ये ना सर्वच आहार असला पाहिजे. संतुलित आहार घ्या तुम्ही. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की चौरस आहार आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे. त्यामध्ये दूध, नॉनव्हेज असेल तर तुम्ही नॉनव्हेज पण खाऊ शकता, सर्व प्रकारच्या डाळीच्या प्रोटीनयुक्त आहार हा आहार आपल्यासाठी चांगला असतो, पण तो किती खावा, कसा खावा हे माहिती असलं पाहिजे. जेवण करताना तुम्ही दोन घास तरी कमीच खा, पूर्ण एकदम पोटभर जेवण करू नका. मग जास्त आहार घ्यायचा नाही, थोडासा कमी आहार घेत चालायचा. म्हणजे रात्रीचं जेवण एकदम कमी करायचं, किंवा तुम्ही सूप घेऊ शकता, फ्रूट घे खाऊ शकता. हलका फुलका आहार घ्यायचा रात्रीचा. जे झोपण्याच्या दोन तीन तास आधीच आपण जेवण करायचं. चला तर आहाराबद्दल तुम्हाला समजलं. असं नाही की आपण सर्वच खाणं पिणं सोडून देऊ, असं नाही. सर्वच खा, पण ते ना प्रमाणात खा. कोणताही पदार्थ जर तुम्ही प्रमाणामध्ये खाल्ला तर तुमचं वजन नक्कीच वाढणार नाही. आता उन्हाळ्यामध्ये ना शक्यतो सकाळी उठून एक ग्लास कोमट पाणी, त्यामध्ये दोन तीन थेंब लिंबाचे पिळून प्या. त्यानंतर तुम्ही नाश्ता करत असाल तर हलका फुलका नाश्ता घ्या. दुपारचं जेवण पण तुम्ही हिरव्या पालेभाज्या, मल्टीग्रेन आटा मी जसं दाखवलं तसं घ्या. रात्री तुम्ही भात खात असाल, चपाती खात असाल तर ते कमी करा, कारण शक्यतो ना भात, बटाटा आणि चपाती हे तीन पदार्थ असे आहे ना की या यामुळे ना तुमचं वजन वाढू शकतं. शक्यतो चपाती खाणं कमी करा, खात असाल तर अर्धी किंवा एक या या उपर जास्त खाऊ नका. भात पण तुम्ही एकाएकी बंद करू नका, थोडासा खा. तुम्हाला जर आवडत असेल भात तर एकदम थोडा थोड्या प्रमाणामध्ये खा. बटाटे सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये खा, असं नाही की सर्वच खायचं सोडून द्या. आपल्या आरोग्याला सर्वच महत्त्वाचं आहे, त्यामुळे सर्व खा पण कमी कमी प्रमाणामध्ये खा. त्यामुळे तुमचं वजन नियंत्रित राहू शकतं किंवा कमी होऊ शकतं. आणि दुपारची झोप घेणं टाळा. उन्हाळ्यामध्ये शक्यतो दुपारी झोपतो झोपतो आपण, पण नका झोपू, काहीतरी कामात व्यस्त राहा. तुम्हाला जो पण छंद असेल तो छंद जोपासा. आपण स्वतःला आहे ना कामामध्ये व्यस्त ठेवलं पाहिजे, म्हणजे सारखी सारखी आपल्याला भूक पण लागणार नाही. आणि आहार घेताना अधूनमधून तुम्ही ड्रायफ्रूट खात जा, कारण आपण काम करतो तर आपल्या सांध्यांना म्हणजे हाडांचा जॉईंट असतो ना त्याला सांधे म्हणतात, तर सांधे कधी कधी दुखतात आपले, तर आपण येता जाता अधूनमधून शेंगदाणे, खोबरं, ड्रायफ्रूट जर खाल्लं तर आपल्या सांध्यांना तेल मिळतं, म्हणजे आपले सांधे मजबूत असतात, ते हातपाय दुखत नाही आपले. तर बऱ्याच काही बारीक सारीक गोष्टी असतात त्या आपण पाळल्या पाहिजे. तर आता वजन कमी करण्यासाठी मी तुम्हाला जे काही सांगितलंय आज ते नक्कीच तुम्ही फॉलो करा. जास्त जेवण करणं टाळा, थोडंसं कमी प्रमाणामध्ये खा, सर्वच खा, असं नाही की हे खाऊ नका ते खाऊ नका. फक्त चपाती जरा कमी करा, भात कमी खा, बटाटे कमी खा. बाकी तुम्ही सर्व हिरव्या पालेभाज्या, प्रोटीनयुक्त आहार, ज्या डाळी साळी असतात, उसळी त्या खाऊ शकता. सलाड जेवताना घ्यायचं, हां जेवताना ताक मात्र घ्या, कारण जेवताना तुम्ही ताक घेतलं किंवा जेवणानंतर ताक घेतलं तर तुमची पचनक्रिया वाढेल आणि आपली पचनक्रिया जेव्हा वाढते तेव्हा आपलं वजन आपोआप कमी होतं आणि पोटही साफ होतं आपलं. जेवताना तुम्ही जर ताक किंवा सलाड घेतलं तर नक्कीच तुमचं वजन कमी होऊ शकतं. तसंही उन्हाळ्यामध्ये जास्त भूक लागत नाही आपल्याला, पर तुम्ही जर अशा प्रकारे तुमचा आहार विहार ठेवला तर नक्कीच तुमचं वजन कमी होऊ शकतं. तसंच व्यायाम करा तुम्ही. आता मला तर व्यायाम करायला वेळ नाही मिळत, पण तुम्ही नक्की तुम्हाला वेळ असेल तर व्यायाम करा आणि या उन्हाळ्यामध्ये तुम्ही तुमचं वजन नक्कीच कमी करा. तर चला, ज्या पण बारीक सारीक टिप्स होत्या तर त्या मी तुम्हाला सांगितल्या. आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.